आपण पाहत आहात STAR ONE Marathi, जाणीव समाज मनाची.
मालगाव तालुका मिरज येथील विविध विकास कामांचे आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांच्या हस्ते उद्घाटन संपन्न. गुरुवार दिनांक 1 ऑगस्ट रोजी सकाळी मालगाव तालुका मिरज येथील विविध विकास कामांचे उद्घाटन जिल्ह्याचे माजी पालकमंत्री व मिरज मतदारसंघाचे विद्यमान आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांच्या शुभ हस्ते मान्यवरांच्या उपस्थितीत करण्यात आले. तत्पूर्वी आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांनी साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त मालगाव येथील मातंग समाज मंदिर येथे उपस्थित राहून लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून आदरांजली अर्पण केली. उद्घाटन झालेल्या विकास कामांमध्ये वॉर्ड क्रमांक 1 मधील 50 लाख इतक्या मंजूर निधींची कामे आहेत. यामध्ये ढोर चर्मकार वसाहत सभागृह बांधणे, 20 लाख मातंग समाज व्यायामशाळा बांधकाम करणे, 25 लाख चर्च हॉल बांधकाम करणे, 5 लाख इत्यादी कामांचा समावेश आहे. या कार्यक्रमात भाजपा मिरज विधानसभा प्रमुख काकासाहेब अण्णा धामणे, ग्रामपंचायत सदस्या लक्ष्मी विजय नाईकवाडे, भागीरथी महिला मंडळाच्या अध्यक्षा सौ नीलम मयूर नाईकवाडे, गटनेते शशिकांत अण्णा कनवाडे, सतीश अण्णा बागणे, तुषार खांडेकर, अशोक हुळे, तुकाराम खांडेकर, महेश सपकाळ, महेश मोरे, अभिनंदन सलगरे, बाळासाहेब भानुसे, हरिभाऊ कांबळे, राजू होनमोरे, यशवंत वानमोरे, अनिल कदम, प्रमोद सोनवणे, नाना धामणे, जगन्नाथ जोर्रटी, बाहुबली कोत्रे, आदिनाथ शेडबाळे, बंडू झळके, दत्ता खांडेकर, दादा भंडारे, सचिन भंडारे, रॉबर्ट भंडारे, विनोद आवळे, आनंदा भंडारे, पिंटू केंगारे व समाजबांधव मोठ्या प्रमाणात उपस्थित होते.